कळंबोलीत लाल किल्ल्याची प्रतिमा उभारत ध्वजवंदन, प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. कळंबोली येथील सुधागड विद्या संकुलात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिल्ली येथील ऐतिहासिक लाल किल्ल्याच्या प्रतिमेचे भव्य व्यासपीठ उभारत विद्यार्थ्यांना लाल किल्ल्यावर ध्वजवंदन केल्याचा अनुभव यावेळी देण्यात आला. भारतीय सेनेत कार्य बजावताना शहीद झालेल्या जवानांच्या पत्नीद्वारे या ठिकाणी ध्वजवंदन करण्यात आले. मनोज भिंगारडे, संवाद मराठी लाईव्ह, नवी मुंबई.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.